हीच अमुची प्रा.
इड ना पोरीने माती सांडून ठेवली होती. चला आता इडला झालंय झाडायचं. कपडे वाळले का? का वल्लेच आहे? वल्लेच आहे. शिटर आणि वाळतच नाही लवकर, मला माहिती आहे. त्याच्यामुळे ना मी मम्मीला म्हणलं होते सकाळीच धुवून काढावं म्हणलं ते. चला आता काही हे गोठा सारून काढायचा, हे पडलं म्हणजे मी माहेराला आले तर मी काय काम करायला आले का? जाऊ दे, एक तर फायदा झाला मावाला. इड आले एवढ्या गवऱ्या थापून ठेवल्या मी. बरे आहे मला मिश्रित कालवायला. या नको बाई, हे सडेल पडेल. बरं आहे, कोणी नेईन तिकडं. आता हे काय झाडायचं तर लायकीचं राहिलं की हे घर, हे गोठा. माझ्या डोकं फिरलं, गोट्याला घर घराला गोठा करून ठेवलंय म्या. हा हे काय बाई बया, हे एवढी मला मागाची सोयाबीन. हा काही पटायला पाहिजे बाई आता. मम्मीला तर काहीच कळत नाही. या बाईने असंच सोयाबीन निवडायला बोलावल्या आणि निम्मी माती त्या सोयाबीन मध्ये. हा, कधी करायची आता यांनी हे काढाय तसंच. हा काही खरं नाही ग बाया. नाही बाई, आपण आपल्या नवऱ्या चिड. हा कोणी नाव कटी ना आपल्याला, पण असं चकापक नाहीच ना आपलं काम. आपल्याला नाही पटत अशी घाण. हे काय काय ना गहू आहे का बाजरी काय ना? हा बाजरी बाजरी. आता आहे ना मला बाजरीच्या भाकरी लय आवडते. जायचे घेऊन जाते एखादं पोत बाजरीचं मुर्दी. का म्हणणार तरी आपल्याच बापाचं आहे सगळं. पण जाऊ दे, मानावर जेवत असन का, खात असन का, काही फोन नाही का काही नाही. बरं जाऊ दे माड्याला काय फोन करीत बसायचं. तिडा होतं तर लय माजला होता नुसता हे करायचा, अं, भांडणं भांडणं. हा किती दिवस बरं भांडणं करीत बसायचं. हे राखाय कमी आहे मिसरी मध्ये. हा आता ना संध्याकाळी मस्त गौरा भाजी ते कडक दोन मस्त मिक्स करीते. आता आधी मिसरी लावून घेतल्याशिवाय मला काही सारवायला आणि झाडायला मुडच होणार नाही. तिकडे घरी ना दादाला चिडा, त्या दादा बसले होते तिकडे दारात, म्हणून आले इकडे निघून. मला नाही आठवण येत असेल का नसेल. मला तर आज असं वाट राहिलं का आज शंभर टक्के ते येतील मला घ्यायला म्हणून मनातून वाटतंय. पण माझा अंदाज कधी खराच राहतो. काय माहित बा आता येते का नाही. हम्म.
जाऊ दे मरू दे, मी मिस्त्री लावून घेते. पाहू जावं येईन तावा येईन. हा येतो welcome वरणा बिडकम. आता असं केल्याशिवाय ना ध्यानावर येणार नाही. न दारू पिऊन येतो, मूत पिऊन येतो गाबरू.
का ग काजल? तुझे दादा बी फोन फोन उचलत नाही, तू पण फोन उचलत नाही.
काय उचलायचं तुमचा फोन? काय राहिलं आता आपलं? फार फारकतीवर विषय आला आणि काय राहिलं आता?
अरे कधी विषय मी आणला का तू आणला?
नाहीच राहायचं मला, नाहीच तिथं राहायचं तर मग काय आता?
असं कोणतं कारण होतं एवढं भांडायचं कारण आहे का? तुला मारलं मी कधी? कधी मारलं?
गण आता सुजून ठेवले, गण आता मोडून ठेवले.
आपण नवरा बायको मध्ये कुठे भांडण होत नाही? कधी मारामारी होती, भांडणं होतात, तरी काय सगळे संसार तुटले का?
मग तुमचं म्हणणं काय आहे, दाबून चपून घरातच राहायचं का मार खायचं तरी?
अगं मी चुकला असेल तर मला समजून सांगायचं होतं, पण निघूनच आली डायरेक्ट तू. आणि आज जेव्हा जमते सहा महिने झाले, सहा महिने.
हम्म. सहा महिने झाले.
हं.
तुम्ही तीन वर्षापासून दारू प्याता. जसं लग्न झालं, जसं मग तिसरं परत मुळ झालं तशी दारू प्यात्या. कवर पोटात ठेवायचं? तुम्हाला समजून सांगत सांगत आले गण सांगितलं, बाबा नको पिऊ, आपल्या संसाराला असं होईन, आपल्या संसाराला तसं होईन. तरी बाबाचं चालूच, जे आहे ते गुऱ्हाळ चालूच.
का गं, मस्त मिसरी लावती तुला म्हणून यावं नाही वाटत का घरी?
हम्म.
मिसरी लावती, रुबाबात राहती, काम नाही धाम नाही, मस्त आरामशीर बसती इकडं.
तुमच्या आणि मुत्त नाही पेत मी. हा.
अरे पण तिकडं घरात गेलो तर बाप पाणी बी विचारा नाही मला, म्हणे कोट्यात आहे तिच्याकडे जा बघा. म्हणजे पद्धत आहे का जावायला अशी वागणूक आहे का तुमची?
काय विचारते तुम्हाला पाणी? तुम्ही पाणी पाजायची लायकीचे आहे का? तुम्हाला साधा बी मूत लागतो प्यायला. तुम्ही पाणी पिणार माणूस आहे का? तुम्हाला आमच्या इकडं पाणी गोड लागल का?
लग्नात तर चांगलं डोक्यावर ना नाचत होती मला.
तेव्हा माहित नव्हतं ना एवढा किडा आहे तुमच्यामध्ये म्हणून. नाही तर तेव्हाच असा कचरा कुंडील फेकला असं. आम्ही खानदानी माणसं आहे, आम्हाला चालत नाही असं.
म्हणे जावाई माझा देव माणूस आहे. आता कुठे गेला देव माणूस? आता का राक्षस झाला का?
आम्हाला वाटलं होतं देव माणूस आहे, पण देव माणसाची लायकी नाहीये तशी.
अरे देव तो आहे होतो मी, आजही देवच आहे, पण तुम्ही मानत नाही ना. का बरं?
देव असा दारू पित राहतो का?
दारू आता माणूस म्हणल्यावर काहीतरी करणारच ना मी. अं,
अरे पण तुम्हाला एवढं कळायला पाहिजे का आपण आताच नवीन लग्न केलं, तिसरं परत मूळ झालं नाही तर बाबा तराट होऊन पडला. हा, बाबाला काही पटायला पाहिजे ना. आणि ते पडलं तर पडलं, तु- तुमची तिकडे काडी लागो, मला त्याच्याशी घेणं नाही.
आपण मला एक दिवस झोप येणार, तुला रोज झोप कस काय येते एकटी सहा महिन्यापासून?
झोपायचं दारू पिऊ पिऊ. मला काय काय येईल मला आठवण?
अरे आठवण काय येत नाही तुला? आठवण का नाही येते?
मागाय नडलं मी हे जोडवे सुद्धा काढून फेकले. मी याला मानावर तवाच.
इकडं काही तर नवीन काही शोधलं नाही?
हा.
म्हणलं इकडं काही शोधलं तर नाही ना?
इकडं वाटावरच पडेल नवरे नुसते.
मग तू अगं मग अगं मला रोज आठवण येते, मग तुला यायला पाहिजे का नाही आठवण?
गेला का नवरे करायचं, गेला का नवरे करायचं.
कधी फोन करायचा, कधी व्हॉट्सअपला मेसेज टाकायचा.
ना काय नडलं व्हॉट्सअपला मेसेज करायचा. मी हलकट क्वालिटीची नाही एवढी. मी जर तुमच्या संग लग्न केलं नसतं ना तर मला फार बँकेतले मागणे येत होते, कलेक्टरचं मागणं आलं होतं मला.
कलेक्टरची बायको अशी मिसरी लावणार का मग?
मी तरी मिसरीत लावू राहिले, मी कुठे दारू पिऊ राहिले, बायाच लावी त्या मिसरी.
नाही, मिसरी लावून शोभते का तुला? चांगलं वाटतं का ते? मी कधी बोलला का तुझ्या मिसरी बद्दल कधी? तू माझ्या दारू बद्दल बोलती एवढं.
स्वतः स्वतः चुकीचं आहे तर दुसऱ्याला बोलायला काय नाक आहे का बोलायला?
मग तू घरी पण तू रात्रंदिवस घरात पण मिसरी लावत होती, तेव्हा कधी बोललो तुला मी?
मी तिकडे चांगले राहत होते तेव्हा मिसरी बिसरी काही लावित नव्हते मी. तुम्ही माग कुठं कुठं भुगा केलाय, पार पार माग कंबरड गेलं.
अरे रागा रागा तू उलट उलट उत्तर दिल्यावर मारणारच ना माणूस, काय शांत बसणार आहे का?
मला सही नाही होत दारुडे माणूस.
मग थोडं गपचूप बोलायचं ना, प्रेमात गोष्टी बोलायचं ना कधी. सतत सतत तापत राहायची माझ्यावर, मग मी चिडून मारतो तुला.
मला आहे ना काही डोकं लावायचं नाही तुमच्या संग, मला बोलायचंच नाही तुमच्या संग काही.
आता कुठं चालली?
तिकडे तुम्ही जखमारी करा.
नाही आता एक काम कर, न्यायला आलो मी तुला. चला. हा कुठं चालली, कुठं चालली?
काय नाही आलं ना काही. घरी चालले कुठे चालले? मला काय घरदार नाही काय मग बापाचं?
हा आता एक काम कर, जाऊ दे, झालं गेलं. ऐक ऐक ना, थांब, ए थांब ना. कुठं चालली
आता इकडून आता बोलणार आहे तुम्ही, घरी येणार नाही का काही?
आता? घरी घरी काय घरी घरी काय मी तुझ्या मागे मागे पळतोय
त्यांना तोंड घेऊ द्या. पहा ना मग, तो आता तुम्हाला बायकोची गरज भासत नव्हती ना, तुम्ही म्हणे मला बायको नसली तरी चालेल, मला दारूच पाहिजे.
असं. आता कळलं ना माझं चुकलं ना, झालं ना आता सगळं, तेच काय बोलणार आहे सतत सतत.
काय तेच का बोलणार आहे साधा साधा?
हा? अरे काय आता काय गड्यासारखं मागा मागं पळतोय ना.
हा मला इकडं कामाला सगळं आवरायचं सावरायचं पडलं.
एक काम काय तुला घरी काय कामाला आहे का आपल्या? तिथं बसून खाता आला असेल तुला.
मला काय करायचं नाही, मला काय घेणं नाही,
हा? चल आता जाऊ दे, झालं गेलं. अग-
मला बोलायचंच नाही तुमच्या संग, मला यायचंच नाही. तर
अरे किती दिवस राग करणार आहे, जाऊ दे ना, विषय संपला ना आता.
मी सांगितलं मला नांदायचं नाही, संपला विषय.
असं कसं काय नांदायचं ना?
नाही नांदायचं मला, नाव ठेवलं तरी चालेल, तर नाही नांदायचं मला.
हे चुकीचं आहे ना, हे चुकी.
मला नांदायचं नाही सांगितलं नाही एकदा.
आई मला नाही ऐकायचं तुला, मला नाही ऐक
मला नाही नांदायचं.
ऐक ना, ऐक ना. आता किती वेळ चालू ठेवणार आहे? चल ना घरी.
काय चाललं घरी? मला नाही यायचं सांगितलं नाही एकदा.
घरी कुठे वाट पाहताय? हा? ऐक ना, चल, चुकलं माझं, चुकलं असेल, मी मान्य करतो, सगळ्या चुका माझ्या होत्या बस. शंभर टक्के चूक माझी होती, काय म्हणणं आहे अजून? सगळ्या चुका माझ्या होत्या बस.
जेवढ्या चुका केल्या ना ते सगळ्या मीच केल्या बस. अजून काय?
करेलच आहे.
हो केलेल्या आहेत, मी मान्य करतोय ना. टोपी पडली.
हाय का टोपी घालायची तरी अक्कल? टोपी पडली.
जाऊ दे, टोपी आता टोपी तुझ्या तुझ्या हातात देतो बस.
टोपी घालून येतात तसं वागाव माणसानी, मी म्हणते.
झालं ना, चूक झाली ना आता काय चूक झाली?
काय चूक झाली?
आता तू गेल्यावर कळली ना मला सगळ्या गोष्टी. हा तू गेल्यावर सगळ्या चुका चुका कळल्या ना माझ्या.
काय गरीब गरीब मा बाप नाहीये.
हा? हम्म. हा ती कुठे गेली?
तुम्हाला भेटले ना काय ते मगाशी? तुम्ही म्हणे हा त्याचा फोन आला होता मला, ते म्हणे मी चाललो म्हणे पाणी भरायला, ते गेले उसाला पाणी भरायला.
ती कु- हा, नाही, आता होते ना गेली मळ्यात गेली. हा, हा.
काय म्हणत्या
म्हणलं आता त्यांना विचारायचं का या- या- यासाठी?
यायसाठी मग मामा मा बापाला विचारल्याशिवाय मी कशी काय येईन तुमच्या संग? आता तुम्ही एवढा मोठा कारखाना वाढवला, पार फारकतीपर्यंत विषय न्याला. हा तुमच्या आईला तर लय लागत होते ना फारकत पाहिजे म्हणे, मला एकाला तुला नांदता येत नाही म्हणे, देते मी फारकत, मला तयारी नाही लगेच.
फारकत घ्यायचीच नाही ना आता, रागा रागात बोलतो माणूस, काय फारकत पाहिजे असते का?
मला राहायचंच नाही, नांदायचंच नाही.
आता तू आता ते येतो म्हणायला लागली ना तू, चुकलो ना मी, चुकलो ना. अजून काय करू काय करू सांग.
काय करीत आहे तुम्ही?
तू जे म्हणलं ते कर, तुझ्या मनासारखं होईल जे म्हणलं ते.
म्हणजे आता सुधारायला तयार आहे की तुम्ही?
शंभर टक्के सुधारायला लागेल.
का बर का, जर परत याच्यानंतर जर दारू बिरू पिऊन निघले,
नाही, दारू दारूला कधीच स्पर्श काय हातही लावणार नाही, खरंच नाही लावणार.
हम्म. शपथ घ्या बरं पहिले तुमच्या आईची घ्या, माई नका घेऊ.
मग माझ्या आईची शपथ मी दारू नाही पिणार.
नाही शपथ बिलकुल घ्यायची नाही.
आता शपथ नाही, आता को- आईची शपथ घेतली मी दारू नाही पिणार म्हणून. पहिल्यासारखं तुला मारहाण होणार नाही, तुला हात पण नाही लावणार, शब्द आहे माझा.
बरं चला मग जेवण बिवण करा मधी, मग निघू आपण माय माय बाप आल्यावर.
येते ना?
येते ना आता.
पण नाराज प्लीज.
हा पण नीट राहायचा.
हा
आता एवढे प्रॉमिस केले ना तुम्ही.
प्रॉमिस, काही त्रास होणार नाही आता परत तू कधी माहेरी येणार नाही, आली तरी आनंदाने ये, असं रुसून बघून कधीच नाही येणार.
जर आपल्याला घेऊन यायचं मला माहेराला, इकडली सवय लागली आता.
कशाला कशाला?
कशाला म्हणजे काय येत राहते माहेराला?
हा मग दर हप्त्याला का?
<laughs> आता जत्रा आहे नैताळ्याची, मग जत्रापर्यंत थांबू ना दोघं बी.
हा
थांबा आता आले तर.
हा थांबू मी, थांबू का इकडं?
हम्म.
पण जावाई जास्त दिवस थांबू नये म्हणतोय.
जत्रा करून लगेच जाऊ बाई.
मग दोन दिवस थांबतो मी, लगेच मग जाऊ जायचं का?
हा दोन्ही दिवस जत्रात जाऊ, मला पाळण्यात बसवायचं बरं का.
चल
चला घरात जेवण बिवण करा. काय खाल्लं होतं का?
मला भूक बी लागली, काहीच नाही खाल्लं.
आणि चला आणि चला मग.
जेवण जाते कुठे तू नव्हती तिथं.
वेड्या मना सांग.